स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी हा व्हिडिओ काढणार नव्हते बरं का, पण जाऊ द्या मरू द्या म्हणलं. समाजात जे घडतंय ना ते सत्य घटनेवर आधारित आहे ना. मी इथून पुढं जसं जिथं जिथं सत्य घटना घडन ना त्या त्या घटनेवर आधारित आहे ना असे व्हिडिओ काढणार आहे बरं का. आणि हा कोणाला पण आहे ना मी असे व्हिडिओ जे काढते ना त्या त्या व्हिडिओ खाली इतके निगेटिव्ह निगेटिव्ह कमेंट करतात ना, काय आपण जास्त शिकलेलं नसतं काय नसतं, त्यामुळे ना आपल्याला कसं बोलावं आणि कसं नाही हे समजत नाही. त्याच्यामुळे लोक काही फायदा घेतात आणि कशा कमेंट करतात आणि कसं असो ते त्यांच्या त्यांच्या घरचे शहाणे, काय त्यांच्या ताटात जेवायला नसतं जायचं बरं का आपल्याला. त्यामुळं मी सत्य घडलेली घटनेवर आधारित तुम्हाला एक आजचा व्हिडिओ म्हणजे आजचा व्हिडिओ आहे ना जे घडलेलं आहे त्या गोष्टीवर तुम्हाला सांगणार आहे बरं का. घडलं असं आणि आपण कोणाचं नाव नाही घेणार, कुठलं गाव आहे ते पण सांगणार नाही. आणि आजकाल समाजामध्ये ना इतकी गुन्हेगारी वाढत चाललेली आहे ना की कुणाला असं धाकच राहिलेलं नाही राहिलेलं पोलिसांचा आणि कायद्यांचा. त्याच्यामुळं सगळं एवढं घडत चाललेलं आहे बरं का. रोज तुम्ही बघा कुठं ना कुठं काही ना काही घडलेलं रोज रोज 4-5 ठिकाणचं तरी ऐकायला भेटतं. बाबा इकडं मर्डर झाला, तिकडं मर्डर झाला, इकडं असं केलं, तिकडं तसं केलं, असं सगळीकडं ऐकायला भेटतं आणि बघायला भेटतं बरं का. आणि आपण असंच पण आपण जर व्हिडिओ काढून जर सांगितलं ना पुष्कळ लोकांना इतकं त्यांच्या मुळ्यात दुखतं ना की लई, आणि त्या लोकांचं पण घेणं देणं ना काहीच नाही. इथून पुढं मला आहे ना माझ्या मनामध्ये धाडस असल्यानंतर जे काही घडलेलं आहे ना ते मी तुम्हाला खरं खरं सांगत जाणार आहे बरं का. घडलं असं म्हणजे लग्नाच्या आधी त्यांचं प्रेम प्रकरण होतं कॉलेजमध्ये, नाव नाही घेते कोणाचं बरं का मी. लग्नाच्या आधी त्यांचं प्रेम प्रकरण होतं. तिचं वय होतं 21 आणि याचं वय होतं 18, जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा असा प्रकार बरं का. पण घडलेली परिस्थिती खूप भयंकर आहे, मी तुम्हाला सांगते. आणि मग वहिनी एवढं बरका बरका बी टाळते बरं का. मागच्या व्हिडिओमध्ये एका मी बोलले होते बरका बरका, त्याच्यामुळे लय टार्गेट केलं, लय वाईट साईड कमेंट केल्या सारख्या सारख्या. बरं जाऊ द्या चला. त्यांचं प्रेम प्रकरण होतं, त्याचं लग्न काही झालं नाही. तिचं लग्न 1.5 वर्षापूर्वी तिचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर बी त्यांचं काही कॉन्टॅक्ट तुटलं नाही बरं का. म्हणजे एकामेकाला कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट करत होते, एकामेकासंग बोलत होते, भेटत भेटत होते, त्याच्यामुळेच हा प्रकार घडला. तिला तिच्या म्हणजे ती तिच्या नवऱ्याच्या घरी जाऊन ह्या मुलाने शेतामध्ये कुठेतरी भेटले वाटतं बरं का. हे शेतामध्ये हे दोघंजण भेटल्यानंतर नको त्या अवस्थेमध्ये तिच्या नवऱ्याने पाहिलं, तिच्या नवऱ्याने त्यांच्या घरच्यांनी त्या दोघांना इतकं मारलं, मार मार मारलं, त्या पोराला सुद्धा लय मारलं बरं का. आणि तिला पण मारलं, तिच्या घरच्यांना, चुलत्यांना, आईवडिलांना, भावांना सगळ्यांना बोलून घेतलं आणि नंतर आहे ना त्यांच्या ताब्यात ते दोघं पण देऊन टाकले. आता तिच्या संसाराचंच वाटोळं आणि आयुष्याचं वाटोळं बरं का.
तिथून त्यांनी आणल्यानंतर त्या पोरीला मार मार मारली मारली पण, आणि त्या पोराला तर जीवानिशी मारलं. त्याला इतकं मारलं, इतकं मारलं आणि त्याला झाडाला बांधून त्याला आहे ना पेटून दिलं. म्हणजे विचार करा, चुकी काही एका एक त्या पोराचीच चुकी होती का त्याला एकट्याला मारायला? ह्या पोरीची सुद्धा चुकी नव्हती का? मग झाली तर शिक्षा दोघालाच पाहिजे. आणि स्वतःहून पोलीस स्टेशनला पण गेले, त्याला असं जाळून मारून टाकून बी स्वतःहून पोलीस स्टेशनला गेले. चुकी मग त्या पोरीची नव्हती का? तिने नव्हतं का त्याला नादाला लावलं? त्याने तिला नादाला लावलं, त्याने त्या त्या तिला नादाला लावलं. त्याच्यामुळं एकट्या पोराचा जीव का गेला पाहिजे? आणि असल्यांना स्वतःहून पोलीस स्टेशनला जाणाऱ्यांना लई बी लई मोठी शिक्षा नाही बरं का, जन्मठेप बिन्मठेप अशी शिक्षा होत नाही. त्याच्यामुळं मला काय म्हणायचं, जर त्यांचं दोघांचं प्रेम होतं तर आधीच कॉलेजमधून काही थोडंफार कुरबुर लागल्यानंतरच लग्न करून दिलं पाहिजे बरं का. पण असं समाजामध्ये घडत नाही. आणि मग नंतर शेवटच्या टोकाचं पाऊल असं उचलते तर आणि जीवानिशी एखाद्याला असं मारणं एवढं म्हणजे बरं नाही वाटत. एखाद्याचं लेकरू आईबापाने लहानाचं मोठं केलेलं असतं आणि त्याचं असं चुटकीसरशी जीव घेतल्यानंतर जिवंतपणे त्या आईबापाला मरणाच्या यातना भोगाव्या लागतील. इतकं म्हणजे वाईट दिवस एखाद्यावर आणणं हे बी बरं नाही. मारायचं तर दोघाला बी मारून टाकायचं ना, आपलं ते बाबू लोकांचं ते कार्ट असं वागून आहे ना त्यांनी सिद्ध म्हणजे हे करून दिलं. मारायचं तर दोघाला एकाच झाडाला बांधून मारायचं होतं ना, त्या बिचारालाच एकट्यालाच मारून टाकलं. आणि ह्यांची हे म्हणजे जेल झाली, त्यांना सजा झाली कानून कायद्याने. पण मग असं घडण्यापेक्षा मी म्हणते समाजामध्ये प्रेम प्रकरणं, मुलं मुली पळून जाणं हे लय भयंकर घडलंय, म्हणजे असं जास्त प्रमाणात घडलंय बरं का. त्याच्यामुळे ना ज्या मुलं मुलींचं प्रेम असेल ना त्यांना भलं तुम्ही दारात नका घेऊ, घरात नका घेऊ, त्यांच्याशी नातं नका ठेवू, पण असं कोणाला जीवानीशी मारून टाकण्याचा कुणालाच अधिकार दिलेला नाही देवानी. जे जन्माला आले ते त्याच्या मरणाने मरण, पण असं एखाद्याला असं स्वतःच्या हाताने मारून टाकणं हे कितपत योग्य आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. चूक तर दोघांची असताना फक्त पोरगच एकटं जीवानीशी गेलं, काय त्या आईबापाच्या जीवाला वाटत असन? निदान दोघं पळून जरी गेले असते कुठं, मग आता सगळे पोरं आळंदीला जाऊन लग्न करू राहिले, तिथं कानून कायद्याने सगळ्या देवाब्रह्माच्या साक्षीने पळून गेले लांब कुठं तरी हे होईल ना. पण मग काही काही यांचे मनं अशा असतात बरं का, लग्न झालं ना तरी त्या पोरींचं संसारामध्ये नवऱ्यामध्ये ना मन नाही लागत बरं का. आणि मग त्या स्वतःमुळं दुसऱ्याच्या जीवाला भोवून बसत्यात. इतकं भयंकर कृत्य घडत येतं.
त्याला बिचाराला मारून टाकलं, तिच्या भावांनी मारून टाकलं. हा सॉरी, मी रागाच्या भरात आणि बोलण्याच्या भरात आहे ना तुम्हाला सांगायचंच विसरले. तिच्या 3 भावांनी आणि तिच्या वडिलांनी त्या मुलाला स्वतःहून पेटवून दिलं झाडाला बांधून आणि नंतर पोलीस स्टेशनला निघून गेले. असे प्रकरण भरपूर घडताय सगळीकडं. असं ऐकून ऐकून इतकी मनात भीती वाटते ना बाबा, खरंच का कशी दुनिया आली आणि कसं जग आलंय. पूर्वीचा काळ बरा होता, कोणाच्या हातांनी फोन नव्हते, जास्त नेट इंटरनेट नव्हतं, एवढं काही सोशल मीडिया नव्हतं. त्याच्यामुळे ना हे असं पळून जाणं, प्रेम करणं, आमकं फलानं बिस्तानं एवढं काही नव्हतं बरं का. एखाद्या पोरीला काय करायचे, एखाद्या पोरीचं पूर्वीच्या काळी जर कोणत्या पोराबरोबर जर तिचं प्रेम असलं, लफडं असलं ना, अशा पोरींना लांब गावाला देऊन टाकायचे तिचे आईबाप, जेणेकरून ते पोरगं आणि ते पोरगी कॉन्टॅक्टमध्येच राहणार नाही. असं भरपूर ऐकायला भेटलेलं, बघायला भेटलेलं आहे. पण सध्याच्या युगात 2 मिनिटामध्ये फोन, लगेच लगेच व्हिडिओ कॉल, लगेच बोलणं बिलणं. साधं पूर्वीचं म्हणजे एखाद्याचा फोन जरी यायचा म्हणला आणि ते घरातला फोन राहायचा, त्याच्यावर फोन यायचा नातेवाईकांचा. आणि पत्र जर म्हणलं ना, 4-5 दिवसानंतर ते पत्र भेटायचं. पण आता या सोशल मीडियाच्या या 4G 5Gच्या जमान्यामध्ये लय बेकार कंडिशन झाली खरंच ना. मला तर ते प्रकार ऐकून आणि बघून एवढं आश्चर्य वाटलं आणि एवढी भीती पण लय वाटली बरं का. खरंच कोणाच्याच लेकरांच्या बाबतीत आहे ना, हा चूक होती मान्य आहे, चूक येतो तिच्या घरी गेला, तिच्या म्हणजे तिच्या संग लग्न झाल्यानंतर पण आहे ना त्यांनी प्रेम प्रकरण तेच चालूच ठेवलं, ही त्याची चूक झाली. पण एखाद्याला असं डायरेक्ट जीवानिशीच मारणं हे काही बरोबर वाटत नाही बरं का. त्याला मारून हाणून पोलीस कंप्लेंट करून पोलिसांच्या ताब्यात जरी दिलं असतं ना, तरी पण एखाद्याचा जीव असा वाचू शकला असता. जसं त्याला मारलं तसं त्यांच्या बहिणीला सुद्धा त्यांनी मारायला पाहिजे नव्हतं असं मला वाटतं. याच्यामध्ये तुमचं काय मत आहे आणि काय नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी असे व्हिडिओ जे आपल्या आजूबाजूला घडलेल्या घटनांवर मी म्हणजे असं घडलेल्या घटनेवर व्हिडिओ टाकते ना, याचा लई जणांना त्रास होतो, त्याच्याशी मला काही घेणं नाही आणि देणं नाही, हे सांगायचं होतं. आणि जो मुलगा जो मारला ना तो म्हणजे जो मुलगा मेला ना तो त्याच्या आईवडिलांना 10 वर्षानंतर देवाला नवस करू करू दवाखाने करू करू मुलगा झालेला होता. आणि एकुलता एकच मुलगा होता बरं का आईवडिलांना. आणि त्याच्या बाबतीत असं घडल्यानंतर त्या आईबापाला,
हा, घालतो आमच्या पाहुण्या रावळ्यांमध्ये चव आमची.
तुमचे पाहुणे रावळे आहे ना का, तुम्ही केलं काय असं काही?
पण कशाला नागाली करते तू लोकांचं?
तुमच्या पाहुण्या रावळ्यांचं नाव घेतलं का मी? ठिकाण सांगितलं का?
अहो, कोणाच्या बाबतीत असं घडू नये खरंच. खरंच कोणाच्या बाबतीत असं आहे ना चुकीचं घडू नये जीवानिशी.
घाल मग चव घाल घाल.
पाहुणे रावळे त्या गुणाचे लागत येतं. खरं बोलल्यावर सगळ्याला राग येतो. मी काय कोणाचं नाव घेतलं नाही, अजून पण सांगते.